नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो पांढुर्ली मार्केट येथे. बघ, आज आवक खूप मोठ्या प्रमाणात आहे. बघूया आजचा बाजारभाव. अं, आजची काय बाजारभाव आहे?
आजचे बाजारभाव दोनशे ते अडीचशे रुपये.
एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट पावणे तीनशे रुपये.
ते कालपेक्षा मार्केट का बरं कमी झालं?
ते दिवाळीमुळे जरा पुढं ना गिरेक गिरेकी नाही ना, गिरेकी मंदावली ना, त्याच्यामुळं जरा बाजार कमी आहे. दोन तीन दिवस बाजार अशीच राहतील.
अं, वाढेल का नाही बाजार?
बाजार वाढतील थोडी. सणामुळे जरा गिरेकी कमी, पुढं मालला उठाव कमी झाला, त्याच्यामुळे बाजार कमी झाला.
आपल्या कोणत्या मंडीला जातो माल?
माल गुजरातला जातो.
हा, काय भाव मागते?
दोनशे एकतीस रुपये.
काय अपेक्षा आहे आपली?
अडीचशे रुपये.
अं, कोणती व्हरायटी?
आर्यमान.
परवडत का?
नाही ना परवडत.
किती लागवड आहे?
लागवड मस्त करेल चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार काडी का?
नाही नाही, तीस हजार गाडी.
आणि एकरी किती खर्च आला?
एक एक नव्वद हजार रुपये.
शेट, आजची काय परिस्थिती?
आजची परिस्थिती, चांगले माल दोनशे पन्नास पासून दोनशे ऐंशी पर्यंत घेऊन राहिले लोक. एक अर्ध वक्कल तीनशे बी गेलं सकाळी सकाळी, पण मागून दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी रुपये लोक चांगले माल घेऊन राहिले. हे चांगले माल एक नंबरचे, ते माल दोनशे ऐंशी, नव्वद, तीनशे असे माल घेतले. हलके माल पाच पंचवीस रुपये कमी जादा आहे.
एक्सपोर्ट काय जाऊ राहिलं?
एक्सपोर्ट तीन, सव्वा तीन, किंचित वकलं. एक्सपोर्टवाले व्यापारी कमी इथं आता सध्याला, दोन तीनच व्यापारी आहे. त्याच्यामुळे गुजरात, दिल्ली आणि राजस्थान हेच लोडिंग चालू आहे आता, नाही का? हा प्रकार आहे.
आज साधारण आवक जास्त आहे ना आज?
आवक थोडीशी जादा आहे, कालपेक्षा आवक जादा आहे आज जरा थोडी.
अं, तरी साधारण
कमीत कमी आवक तीस ते चाळीस हजार कॅरेटची आवक आहे आज. काल वीस पंचवीस हजार कॅरेटची होती, आज थोडीशी आवक बी वाढेल. हे आभाळ आल्यामुळं थोडीशी आवक, माल थोडे वडून आले.
हम्म.
तर बरी बाजार आहे. हे दीपावलीमुळे थोडीशी बाजार खालीवर होऊ राहिली, बाकी काही नाही.
म्हणजे अं, बाजार वाढाल का नाही?
बाजार आता आपण प्रार्थना करू शकतो, बाजार वाढायला पाहिजे. बाजार वाढले तर व्यापाऱ्याला बी थोडं बरं वाटतं, विक्रीला बी बरं होतं, थोडं शेतकऱ्याला बी दिलासा भेटतो. या बाजारामध्ये काही एवढं खास असं काही मजा येत नाही, नाही का? तर बाजार कमीत कमी तीनशे ते चारशे, साडेचारशे राहिली तर बरं वाटतं भाऊ असं, नाही का? तर वाढायच्या दिवाळीनंतर वाढायची शक्यता आहे बाजार. तरी शेतकऱ्यांनी धीर धरा, काही घाबरू नका. जे आपल्या तकदीरात असेल ते घडल.
धन्यवाद. आज काय भाव मागताय?
आज मागते दोनशे वीस रुपयापर्यंत.
दोनशे वीस. आपली काय अपेक्षा आहे?
आमचे आहे अडीचशे रुपये.
अं, किती लागवड करेल?
गंज आता दोन बी घेत आहे.
अं, किती खर्च आला दोन एक एक?
एकरी गंज साठ हजार रुपये.
शेट, काय भाव घेताय ज्यूस?
चाळीस रुपये, पन्नास रुपये चालू आहे. भरती जर असेल वीस किलो, बावीस किलो, त्याच्या पन्नास रुपये घेतो आपण. तसं चाळीस रुपये चालू आहे मार्केटमध्ये. जो कोणी घेत नाही त्याचा आपण घेतो सगळ्यांचं.
हा.
ए.
घेऊन यावे पांढुर्ली मार्केटला, ज्यूस चालू झाले आहे.
अरे नाटी नाही यार,
बोल बोल, अरे किती आला माहिती?
काय लावायचंय? बोल, चल लवकर.
बोलो, चलो, जल्दी बोलो, चलो.
काय द्यायची का नाही?
चारशे होती, चारशे नाही होती काल.
माल पा माल.
दोनशे साठ रुपये लावले, दोनशे साठ रुपये.
शेट, दोनशे साठ रुपये माल आहे का तो? बोला बरं.
कल द्या दोनशे साठ रुपये.
का बरं, माल आहे माल तो.
एकवीस एक फक्त.
पण हा दोनशे साठ रुपयाचा माल आहे का? बा बरं.
नको करू भेंडे भैया, पहले फुटी झाले उसके अंदर जाएंगे पूरे.
बोला बोला.
अं, बाबा, काय भाव मागताय?
विमान दोनशे रुपये.
काय अपेक्षा आपली?
आपल्या अडी फक्त अडीचशे तरी मिळायला पाहिजे.
किती लागवड आहे?
तीन बिघे.
हम्म, कोणती व्हरायटी?
अरे माने.
किती खर्च आला तीन बिघ्याला?
लय खर्च आला तीन बिघ्याला.
हे दोनशे आणि अडीचशे रुपयांनी परवडतं का?
नाही ना परवडत, गाठ येते गमत लगेच लगेच गाठ येते, भांडवल भेटत नाही, कठीण झालं ते.
हे शाहू, शाहू काय भाव, काय भाव व्यवहार चालला?
चारशे.
चारशे रुपये. हायब्रिड, हायब्रिड.
अडीचशे, दोनशे.
बाजार भावचं कारण काय कमी झाले?
दिवाळीची सुट्ट्या.
दिवाळीमुळं. अं, वाढेल की नाही बाजार?
बाजार वाढणार ना.
आता दिवाळीमुळं पडले का?
दिवाळीची लोडिंग थोडी कमी आहे ते हिशोबाने.
अं, आपली कुठल्या मंडीला जातो माल?
M P, Rajasthan.
Rajasthan.